10 ऑगस्ट 2024 रोजी आम आदमी पार्टी कल्याण डोंबिवलीतील प्रमुख पदाधिकारी तसेच राज्य समितीतील पदाधिकाऱ्यांची बैठक डोंबिवली पश्चिम महिला अध्यक्षा सौ रेखा रेडकर यांच्या कार्यालयात पार पडली. सदर बैठकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुका आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीने लढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण हे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असून सुद्धा कल्याण डोंबिवली शहरात अजून मूलभूत सुखसुविधा पुरवण्यात अपयशी ठरले. इतकी वर्ष भाजपाची सत्ता असून सुद्धा शहरातील रस्त्यांवर खड्डे तसेच आहेत, अशी टीका आप महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्र सरकार दिल्लीच्या आप सरकारची कॉपी करून लाडकी बहीण योजनासारखे योजना महाराष्ट्र राज्यात घोषणा करत आहेत, असंही शिंदे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. लवकरच कल्याण डोंबिवली संहारासाठी आम आदमी पार्टी आपला जाहीरनामा प्रसिद्ध करणार अशी माहिती कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष धनंजय जोगदंड यांनी दिली आहे. कल्याण डोंबिवली शहर सुशिक्षित नागरी म्हणून ओळखले जाते, तरी येत्या निवडणुकीत आप पक्ष शहरातील सुशिक्षित तसेच तरुण वर्गाला निवडणुकीत संधी देणार असल्याचं आप पश्चिम महिला अध्यक्षा सौ रेखा रेडकर यांनी सांगितलंय. सदर बैठकीत आप प्रदेश उपाध्यक्ष धनंजय शिंदे, कल्याण जिल्हाध्यक्ष धनंजय जोगदंड, डोंबिवली पश्चिम महिला अध्यक्षा रेखा रेडकर, युथ विंगचे राहुल दत्ता, रिक्षा युनियन अध्यक्षा प्रियंका पाटील, डोंबिवली पूर्व उपाध्यक्ष अवधूत दीक्षित व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव धनंजय शिंदे. आज आम्ही डोंबिवलीमध्ये डोंबिवलीतले आम आदमी पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत त्यांची एक आढावा बैठक घेतली आणि त्यांना जे काही प्रश्न आहेत त्यांच्यासमोरचे, संघटना वाढीसाठी काय गोष्टी करायला पाहिजेत त्या संदर्भात चर्चा झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी विधानसभेची जी निवडणूक होणार आहे ती निवडणुकीच्या तयारीला लागून त्या दृष्टीने काय काय गोष्टी करायला पाहिजेत, काय काय कामं करायला पाहिजेत याची सुद्धा चर्चा केली. आणि आम आदमी पक्ष आगामी विधानसभेची निवडणूक संपूर्ण ताकदीने लढणार आहे. कारण आपण बघतोय डोंबिवली शहराचा जर विचार करायचा झाला तर ज्या ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलेलं आहे फक्त विकासाच्या नावावर गप्पा मारतात, परंतु इकडच्या रस्त्यांची अवस्था काय आहे, जुन्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे राहणाऱ्या रहिवाशांचे प्रश्न हे सोडवू शकलेले नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोंबिवलीवरून मुंबईला जे ट्रेनने प्रवास करतात तर ह्या प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य डोंबिवलीकरांचे गेल्या 5 वर्षाची जर आपण माहिती बघितली तर अनेक जणांचे मृत्यू झालेले आहेत आणि त्या संदर्भात केंद्रात पण भाजपचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सुद्धा भाजपच्या ताब्यात असताना सुद्धा जर हे मूलभूत प्रश्न सोडवू शकत नसतील तर मग रवींद्र चव्हाणांसारख्या आमदाराचा उपयोग काय, हा सर्वसामान्य डोंबिवलीकरांना पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून रवींद्र चव्हाण हे आमदार म्हणून हे प्रश्न सोडवलेले नाही आहेत, सोडवू शकलेले नाही आहेत आणि डोंबिवलीकरांना पर्याय हवा आहे. मला असं वाटतं की ज्याप्रमाणे दिल्लीमधल्या सर्वसामान्य लोकांना मोफत शिक्षण, मोफत आरोग्य व्यवस्था, मोफत वीज, मोफत पाणी आणि महिलांसाठी जी आत्ता राज्य सरकार जी लाडकी बहीण योजना म्हणते, ही योजना भाजप युती सरकारने आम आदमी पक्षाचीच कॉपी केलेली योजना आहे. आणि एवढं सगळं असून सुद्धा जागतिक दर्जाचं शिक्षण देणारी आणि जगातल्याच नव्हे तर सगळ्या लोकांना अत्यंत हेवा वाटेल अशा पद्धतीचं जे काही दिल्लीचं विकासाचं मॉडेल आम आदमी पक्षातर्फे बनवण्यात आलेलं आहे, तसं मॉडेल महाराष्ट्रात राबवण्याच्या दृष्टीने आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना एकत्र केलं आणि स्वराज्याची स्थापना केली, त्याप्रमाणे आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्राची बांधणी करावी लागेल. महाराष्ट्रातले उद्योग महाराष्ट्रातच ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, बेरोजगारांसाठी हाताला काम द्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण बघतोय की महाराष्ट्राची जी अस्मिता आहे ती अस्मिता स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी ज्या पद्धतीने स्थानिक भाजपचे नेते मंडळी, आमदार, नगरसेवक आणि खासदार सुद्धा सत्ताधारी पक्षाचे आपल्या अस्मितेचा गैरवापर करतायत आणि मराठी भाषिक महाराष्ट्राची अस्मिता त्यांनी दुसऱ्याच्या दावणीला बांधलेली आहे. ही कल्याण डोंबिवली आणि ठाणे जिल्ह्यातलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हे मान्य नाही. आणि म्हणून आगामी निवडणुकांमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला सत्तेतून दूर करण्यासाठी आम आदमी पक्ष एक महत्त्वाची कामगिरी बजावेल असं या निमित्ताने मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो. धन्यवाद.